भाऊ, राज्य सरकार नवीन मत्स्य धोरणासंदर्भात काही विचार करतं काय किंवा क्लस्टर पद्धतीने काही त्या संदर्भात?
बघा, आज जे काही मी बैठकीसाठी आलेलो आहे ते चंद्रपूरला गोड्या पाण्याच्या माशासंदर्भातली बैठक आमची आहे. आम सन्मान्य मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला निर्देश दिलेले आहेत की राज्याचं अतिशय सक्षम असं गोड्या पाण्यातल्या माशांचं धोरण तुम्ही तयार करा. त्या संदर्भात चंद्रपूरमध्ये माझी आज बैठक आहे. अधिकारी आहेत, विविध अन्य संस्थांचे प्रतिनिधी आहेत आणि एक राज्याला एक सक्षम गोड्या पाण्याचं माशातलं धोरण आम्हाला तयार करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकतोय. कालच्या ज्या युनियन बजेटमध्ये, केंद्रीय बजेटमध्ये आदरणीय पंतप्रधान आणि आदरणीय आमच्या अर्थमंत्र्यांचं मी मनापासून आभार मानेन. काय आमच्या माझ्या दोन्ही खात्याला म्हणजे मत्स्य व्यवसाय खातं असो, बंदरे खाते असो, विकासाच्या दृष्टिकोनातून आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून भरघोस अशी निधी आणि उत्पादन वाढवण्यासाठी आज आपला भारत देश आज चीन आणि इंडोनेशियाच्या नंतर आपला भारत आहे. ज्या पद्धतीने काल अर्थसंकल्पामध्ये मत्स्य व्यवसायाला प्राधान्य दिलं गेलेलं आहे, शिप बिल्डिंग म्हणजे बांधणं, म्हणजे शिप बांधण्याच्यासाठी जे पंचवीस हजार कोटी जवळपास त्याची तरतूद केली गेलेली आहे. मॅरिटाईम बोर्डला पैसे मोठ्या प्रमाणामध्ये दिलेले आहेत. मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारत महासत्ताच्या दिशेने जात असताना मत्स्य व्यवसाय आणि बंदरे हे क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये त्याला हातभार लावतील.
शेवटला प्रश्न.
आज हिंदू गर्जना.